Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. तर मालिकेतील एजे आणि लीला ही जोडी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. त्यांच्यातील केमिस्ट्री प्रेक्षकांना भुरळ घालते. वेगळं कथानक, विविध छटा असलेली पात्रे, गंभीर विषयांसह विनोदी तडका या सगळ्यात कलाकारांचा असलेला उत्तम अभिनय या सर्वांमुळेच ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरते. पण आता एजे आणि लीला प्रेक्षकांना एका वेगळ्याच रूपात भेटायला येत आहेत. झी मराठीने सोशल मीडियावर एजे व लीला यांचे काही फोटोज शेअर केलेत. या फोटोंमध्ये दोघेही अत्यंत वेगळे दिसतात. लीलाने एक घट्ट वेणी घातली असून त्याला लाल रिबन बांधली आहे. त्याचबरोबर केसात गजरा देखील माळलाय. कपाळावर मोठी टिकली दिसतेय, तर गळ्यात धागा बांधलेला दिसतोय. तर दुसरीकडे नेहमी सुटाबुटात दिसणारा एजेचा लुक हा गुंडासारखा दिसतोय. त्याच्या हाताच्या मनगटाला कपडा गुंडाळलेला आहे, तर हातात कडं देखील घातलेलं आहे. डोळ्यांना गॉगल घातला असून शर्टाची काही बटणं त्याने लावली नाहीयेत. लीला व एजे या नवीन गेटअपमध्ये नेहमीपेक्षा अत्यंत वेगळी दिसतायत.
एक तरफ तो उससे प्यार, 5 6 5 6 7 एक तरफ तो उससे प्यार करे हम. स्लो. आता मागे. उससे ही ये कहने से डरे हम.
त्यामुळे मालिकेत आता कोणता नवीन ट्विस्ट येणार का असाच प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. तर काही चाहत्यांनी मालिकेत पुढे काय घडणार याचा अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली. आता यांचा डबल रोल दाखवू नका प्लीज, पुन्हा त्यांना दूर करायचा प्लॅन तर नाहीये ना डायरेक्टर साहेब, अशी कमेंट एका चाहत्याने केली आहे. तर एकाने आमचे पुष्पा श्रीवल्ली पण हे खूप विनोदी दिसतायत असं लिहिलंय. मालिकेत सध्या एजेला नुकतीच तो लीलाच्या प्रेमात पडल्याची जाणीव झाली आहे. आता तो त्याच्या भावना लीलाला कधी सांगणार आणि एजे लीलाच्या या लुकचं नेमकं कारण काय याचीच उत्सुकता प्रेक्षकांना लागू नये. पण एजे आणि लीलाचा हा हटके लुक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.